बीड जिल्ह्यातून धुळे सोलापूर महामार्गावरून जे प्रवासी प्रवास करतात त्यांना पोलीस प्रशासनाकडून सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. बीडपासून तुळजापूरपर्यंत म्हणजे बीड जिल्ह्यातील मांजरसुंबा घाटापासून ते तुळजापूरपर्यंत जवळपास 10 ठिकाणं हे या ठिकाणी चोरीचे केंद्र बनत असल्याचं पाहायला मिळतं आहे. कारण की या ठिकाणावर चोर हे वाहनं लुटत असल्याचं प्रकार जे आहेत, घटना ज्या आहेत ते समोर आलेले आहेत. विशेष म्हणजे गेवराई तालुक्यात देखील असे प्रकार घडलेले आहेत. गेवराई बायपासच्या परिसरामध्ये देखील असे प्रकार घडलेले आहेत. त्यामुळं पोलीस प्रशासन आता या ठिकाणी अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. मी सध्याला धुळे सोलापूर महामार्गावरती आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ आहे. मात्र आता जे दिवसा आहे ते संध्याकाळी पाहायला मिळत नाही, कारण की संध्याकाळी या ठिकाणी चोरं जे आहेत ते रस्त्यावर येत असल्याचं पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी धूम स्टाईल देखील चोऱ्या करत असल्याचे प्रकार, घटना ज्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत. यामुळं पोलीस प्रशासनानं बीड जिल्हा पोलीस दल असेल किंवा धाराशिव जिल्ह्यातील पोलीस दल असेल यांनी वाहनधारकांना, जे प्रवासी आहेत त्यांना सावधानतेचा इशारा दिलेला आहे आणि एक आवाहन देखील केलेलं आहे. नेमकं काय आवाहन आहे मी आपल्याला या ठिकाणी वाचून दाखवतो. जो राष्ट्रीय महामार्ग 52 आहे, म्हणजे ज्या ठिकाणी आपण उभा आहोत या महामार्गावर जवळपास 10 ठिकाणं हे धोकादायक त्यांनी ठरवले आहेत. आपण पाहू शकता बीड जिल्ह्यातील मांजरसुंबा घाट, त्याचबरोबर चौसाळा बायपास, पारगाव बायपास, सरमकुंडी फाटा, म्हणजे हा धाराशिव जिल्ह्यामध्ये तो सरमकुंडी फाटा, इंदापूर फाटा, पारडी फाटा, घुलेमाळजवळील उड्डाण पूल, तेरखेडा ते येडशी टोल नाका, येडशी बायपास आणि धाराशिव ते तुळजापूर जो महामार्ग आहे हा महामार्ग या 10 ठिकाणी. आणि याचबरोबर गेवराई तालुक्या परिसरामध्ये देखील काही धोकादायक ठिकाणं आहेत. या ठिकाणी देखील चोरं जे आहेत ते लुटमारीच्या घटना घडत आहेत. चोरांच्या माध्यमातून या ठिकाणी वाहनं देखील अडवल्याचे प्रकार समोर आलेले आहेत. विशेष म्हणजे जो मांजरसुंबा घाट आहे त्या घाटाच्या परिसरामध्ये आणि घाटाच्या वर देखील चालत्या वाहनावर चढून या ठिकाणी जे ट्रॅव्हल्स असतील, ज्या मिनी ट्रॅव्हल्स असतील, यांच्या छतावर ठेवलेल्या बॅगे असतील किंवा आतमधील जे साहित्य आहे हे चोरं या ठिकाणी लंपास करतात, लूटमार करतात. ट्रकवर देखील चढून ते चोरं या ठिकाणी ट्रकमधील साहित्याची लूटमार करत असल्याचा प्रकार जे आहेत, त्या घटना ज्या आहेत त्या समोर आलेल्या आहेत. त्यामुळं आता बीड जिल्हा पोलीस दल आहे तो आता ॲक्टिव्ह झालेला आहे, या ठिकाणी अलर्ट मोडवर आलेला आहे आणि या ठिकाणी चोरट्यांची टोळी पकडण्याचा प्रयत्न आता या ठिकाणी पोलीस दलाकडून या ठिकाणी केला जात आहे. विशेष म्हणजे नागरिकांनी सुरक्षेच्या सूचना ज्या आहेत त्या पोलिसांनी जारी केलेल्या आहेत नागरिकांसाठीच्या. रस्त्यावरती थांबू नका, वर म्हणजे जे 10 ठिकाणं दिलेले आहेत तर या 10 ठिकाणी कोणीही थांबू नका. रात्रीच्या वेळी समूहाने प्रवास करा, दुभाजकापासून अंतर ठेवा. एखादा वाहन जर आपल्याला खेटून चालत असेल तर त्याच्यापासून देखील सावध राहा.
असं देखील त्यांनी सांगितलं. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी जे पोलीस दल आहे त्यांनी नागरिकांना, प्रवाशांना एक आवाहन देखील केलेलं आहे, जर कोणाला असा प्रसंगाला सामोरं जाण्याची वेळ आली तर त्यांनी तात्काळ या ठिकाणी मदतीसाठी जो 112 डायल क्रमांक आहे त्या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. त्याचबरोबर पोलीस निरीक्षक शंकर शिंदे, पोलीस ठाणे वाशी यांचा नंबर आहे 9355 100 100, यांना देखील कॉल करा असं त्यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील जे नेकनूर पोलीस ठाणे आहे त्या ठिकाणचे API Gosavi sir यांना देखील कॉल करा म्हणले. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9009008070. त्याचबरोबर जे बीड ग्रामीण पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक बाळराजे दराडे आहेत, तर त्यांचा देखील मोबाईल नंबर या ठिकाणी जारी करण्यात आलेला आहे. 7720050100 असा नंबर त्यांनी या ठिकाणी मोबाईल क्रमांक जो आहे तो जारी केलेला आहे. आणि नागरिकांनी, प्रवाशांनी या ठिकाणी सतर्क राहावं, सुरक्षित राहावं, सुरक्षित प्रवास करावा. रात्रीच्या वेळी जर प्रवास करत असाल तर जे 10 ठिकाणं आहे, मांजरसुंबा, त्यानंतर चौसाळा बायपास, येडशी टोल नाका, हे सर्व जे परिसर आहे या ठिकाणी रात्रीच्या वेळी ज्या ठिकाणी मनुष्य म्हणजे ज्या ठिकाणी वर्दळीचं ठिकाण नाही अशा ठिकाणी थांबू नका असं देखील आवाहन त्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर आता पोलीस प्रशासनाने अलर्ट मोडवर येऊन या ठिकाणी गावागावामध्ये बैठका लावलेल्या आहेत. ज्या महामार्गाच्या लगतच्या ज्या गावं आहेत त्या ठिकाणचे ग्रामदल आहे यांना देखील त्यांनी ॲक्टिव्ह केलेलं आहे. त्यांना देखील या ठिकाणी लक्ष देण्यासाठी सांगितलं आहे. पोलीस पाटील असतील यांना देखील ॲक्टिव्ह केलेलं आहे. एकूणच जर पाहिलं तर या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून चोरीच्या घटना वाढत आहेत, त्यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण जे आहे ते पसरलेलं आहे. रात्रीचा प्रवास या ठिकाणी जे प्रवासी आहेत ते करण्यासाठी धजावत आहेत, भीत आहेत आणि यामुळं आता पोलीस प्रशासन अलर्ट झालं आहे आणि नागरिकांना देखील आवाहन केलेलं आहे. विनोद जिरे, Lokmat, बीड.